चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शनिवारी होणार राडाच. बावी येथे ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान. 1 कोटीचा बैल स्पर्धेत भाग घेण्यासाठी दाखल. चेअरमन अभिजीत पाटील यांनी केली मैदानाची पाहणी. ओपन बैलगाडा शर्यत माढा केसरी 2024साठी राज्यभरातून सुरू आहे नावनोंदणी. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा केसरी 2024 ओपन बैलगाडा शर्यतीचे जंगी मैदान शेटफळ कुर्डवाडी रोड, बावी, तालुका माढा येथे शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. याची तयारी पूर्ण झाली आहे. या मैदानाची पाहणी अभिजीत पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केली. अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन बैलगाड्या शर्यतीत भाग घेणाऱ्या बैलगाड्या मालकांसाठी मोठी पारितोषिक ठेवण्यात आली आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 2,11,111 रुपये, द्वितीय क्रमांक पारितोषिक 1,51,111 रुपये आणि तृतीय पारितोषिक 1,11,111 रुपये, चौथे पारितोषिक 51,111 रुपये, पाचवे पारितोषिक 41,111 रुपये, सहावे पारितोषिक 31,111 रुपये, सातवे पारितोषिक 21,111 रुपये असे भरघोस पारितोषिके ठेवण्यात आले आहेत. तसेच गट विजेत्या गाडीत 2,000 रुपये बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत. ही स्पर्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी आदर्श बैलगाडा मालक उपस्थित राहणार असून प्रमुख आकर्षण श्री मोहित शेठ धुमाळ सुसगाव, श्री राहुलभाई पाटील आडवी कल्याण, श्री सुभाष तात्या मांगडे नानापेठ, श्री धनाजी तात्या शिंदे सैदापूर, श्री प्रदीप नाना पाटील कापूसखेड, सरपंच श्री संतोष शेठ मोडक वडकणे हे असणार आहेत. तर या बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन अभिजित पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी DVP मल्टीस्टेटचे चेअरमन औदुंबर महाडिक देशमुख, स्वप्नील मोरे, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनाजी खरात, शुभम मोरे, दयानंद महाडिक देशमुख, सतीश पडळकर, DM More Maharaj, Suraj More, Shrishail More, Amit More, Kedar More, Ajit More, Adarsh More, Dharmaraj More, Vitthal कारखान्याचे संचालक तुकाराम मस्के, साईनाथ नाईकनवरे, दत्तात्रय नरसाळे यांसह आदी उपस्थित होते.